नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. गेल्या अनेक दिवसापासून धुळे तालुक्यामधील तहसील कार्यालयामध्ये जो वाद झाला त्या संदर्भामध्ये आज काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आहे. सर, काय सांगणार, तहसील कार्यालयामध्ये जे भानगड हे विषय झाला त्या संदर्भात आज आपली या ठिकाणी मोर्चा आला, काय सांगणार?
वाद हा नव्हता. हा विक्की बाबा परदेशी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, अनुप भैया अग्रवाल आमदारांच्या कार्यालयात तो पीडित व्यक्ती आला. त्यानंतर बाबांनी त्या अनेक दिवसांपासून ते प्रलंबित प्रश्न होता आणि त्यानंतर तो तिकडे तहसील कार्यालयात गेल्यानंतर त्या तहसील कार्यालयातील पाईकराव कर्मचाऱ्याचा अपेक्षा भंग झाल्यामुळं, 17 लाखाची डिमांड पूर्ण न केल्यामुळं, हा अपेक्षा भंग झाल्यामुळं त्यांनी शिवीगाळ केली आणि त्याला क्रियेला प्रतिक्रियेचं उत्तर भेटलेलं आहे. त्याला वाद नाही म्हणता येणार. सामान्य जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठीचा भूमिका घेतली गेलेली आहे.
सर, काय सांगणार, 10 लाख रुपयाची मागणी करण्यात आली असं देखील म्हणलं, असा पुरावा आहे का? जर पुरावा असेल तर शासनाकडे मांडलं गेलं पाहिजे.
तुम्हाला सांगतो, ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, पुरावा ऑनलाईन सुद्धा आहे, कॅश सुद्धा दिलेले आहे. तर दीपक धनगरने व्याजाने पैसे काढलेले आहे, राकेश धनगरांनी व्याजाने पैसे काढून 20,000 रुपये दिलेले आहे. समोर पीडित कुटुंब आहे, त्यानुसार झालेलं आहे. आणि काही लोक मुद्दामून आमदारांना टार्गेट करून, ज्यांनी आयुष्यभर कोऱ्यापाना करून माजी आमदारांनी आपलं कार्यकर्तृत्व केलं, ते जर आमदारांना टार्गेट करत असतील या घटनेमधनं, अरे आम्ही लोकांची सेवा करणारे, लोकांना अडीअडचणीला मदत करून घराचं पदरेचा मोड करून पैसे देणारे लोक आहोत सामान्य कुटुंबांना. तुम्ही हप्ते खाऊन खंडणी खाऊन आतापर्यंत 70-70 एकर मल्हारबाग आणि 2-2 कोटीचं घर घेतलेलं आहे. अशा लोकांनी सुद्धा आरोप करायला नको. मुळातच या गोष्टीला राजकीय रंग देण्याचं काम करण्यात आलं. हे सामाजिक काम होतं आणि सामाजिक काम असताना त्याला जातीय राजकीय रंग देऊन ही घटना एका प्रकारे राजकीय करण्यात आली, परंतु ही सामाजिक काम होतं. गरीब हमालाच्या कुटुंबाला जागा मिळवून देण्यासाठी विक्की बाबा परदेशी, अमोल सूर्यवंशी आमचे सामाजिक कार्यकर्ते गेले आणि खोटे गुन्हे दाखल झाले, यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. सीआयडी चौकशी करावी, इन्कम टॅक्सची चौकशी करावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो मोर्चा आला आहे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले की विक्की बाबा यांच्या माध्यमातून जे झालेले घटना आहे ते सामान्य व्यक्तीसाठी झाली असे देखील त्यांची यावेळेस प्रतिक्रिया आहे. आपल्यासोबत काही ऍडव्होकेट देखील आहे. सर, काय सांगणार?
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी. आता जे रोहित दादांनी सांगितलं, ही घटना फक्त आणि फक्त लाचखोरी विरुद्ध जनतेचा लढा आहे. ही घटनाला असा रूप देण्यात आलेला आहे. हे फक्त पीडित व्यक्ती एका सामाजिक कार्यकर्त्याकडे येतो आणि सामाजिक कार्यकर्त्याला टार्गेट करण्यात येतं असं आहे. 10 लाख जे तुम्ही आता सर, आता तुम्ही विचारलं होतं की 10 लाखाचा तुमच्याकडे पुरावे आहेत का? हो, आमच्याकडे पुरावे आहेत. आपल्याला बघा, मी दाखवतो. आम्ही कलेक्टर साहेबांना देखील आता हे पुरावे दिलेले आहेत, स्क्रीनशॉट दिलेले आहेत. आम्ही वेळोवेळी याचा छड ए बाबा काढता याच्यातून.
वेळोवेळी यांनी पैशांची मागणी कशी केलेली आहे, आमच्याकडे सभा पुरावे आहेत म्हणून आम्ही पीडित व्यक्तीसोबत उभे राहिलो. बिगर पुराव्याचा कोणी एवढा आरोप आक्षेप लावत नाही. यांच्या अपेक्षा भंग झाल्या. जे तुम्ही सांगितलं 10 लाखची मागणी यांनी व्याजाने मागितले, हे हमाल करणार आयुष्यभर हमाली करून जीवन गेलेलं आहे. त्यांचा मुलगा 300 रुपये रोज कामाने जातोय. अशा व्यक्तीच्या मागे आपण काय, तुम्ही पत्रकार सुद्धा उभे राहणार, तेवढंच आम्ही केलं. आणि यांनी हे महत्वाचं सांगतो आता तुम्हाला, जे 10 लाख रुपये मागणी झाली त्यांचं मनासारखं काम झालेलं नाही, त्यांचा मोहभंग झाला की 10 लाख रुपये भेटले नाही, याला अपेक्षा भंग झाले. यांना 17 लाख, याला ब्लॅकमेल केलं त्यांनी, 17 लाख रुपये तो मुंदडा देतोय, तू आम्हाला 10 लाख रुपये देतो का, आम्ही तुझा काम करतो. यांनी व्याजाने जेवढे झाले तेवढे दिले. आणि त्यांचे याला जेव्हा कळालं की माझी फसवणूक होतीये, मग हा सर्वसामान्य माणूस यांनी थोडी हुशारी दाखवली. हा काय म्हणे, बाबा आता माझ्याकडे पैसे उरले नाहीये, फोन पेवर आहे. तर त्यांना वाटलं की हा काही करणार नाही, म्हणून त्यांनी काय ज्या फोन पेवर ते जेवढे देतो मला 1500 घेतले, ते स्क्रीनशॉट 1500 घेतले, कोणती पावती दिलेली नाही. तर अशा प्रकारे याच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे. म्हणून आमच्या 5 प्रमुख मागण्या होत्या, त्या प्रमुख 5 मागण्यांसाठी आम्ही आलो होतो. जे पीडित परिवार, आता हा हमाल मुलगा आहे, बरोबर, 300 रुपये रोज उदरनिर्वाह करतो, याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. खोटे गुन्हे करण्याचा यांचा उद्देश असा की हे महसूल डिपार्टमेंट भ्रष्ट आणि अतिशय हे टॉपला येतो हा डिपार्टमेंट भ्रष्टाचाराच्या बाबतीत. हे आम्ही नाही सांगत, हे शासनाचेच रेकॉर्ड आहे. जे अँटी करप्शनचे ट्रॅप होतात, सगळ्यात जास्त अधिकारी फसतात. म्हणून जनतेमध्ये दहशत निर्माण व्हावी आणि असे लोक, सर्वसामान्य लोक येऊ नये समोर, म्हणून त्यांनी 353चा हा डाव केलेला आहे, जे आता सेक्शन 132 आहे. परंतु आम्ही असं होऊ देणार नाही. आम्ही त्याच्या विरोधात जे 5 आमचे प्रेयर आहेत की पीडित परिवाराविरुद्ध जे गुन्हा दाखल झालेला आहे तो परत घ्यावा, त्याच्यानंतर याला जे पैसे रोखीने घेतले ते परत द्यावे, त्यांच्या विरुद्ध डिपार्टमेंटल इन्क्वायरीची चौकशी लावी. अशा प्रकारे या पीडित परिवार न्याय देण्यासाठी हे सर्व धुळेकर जनता, व्यापारी बांधव, आग्रा रोड परिसरातील आमचे मार्केटचे नागरिक, पीडित परिवाराचे परिवार हे सर्व उपस्थित झालेले आहेत. आणि जे विक्की बाबा आमचा सामाजिक कार्यकर्ता याचा मनोबल तोडण्यासाठी विशेष म्हणजे कोणी जर वर गेला, टॉपला गेला, तो निष्कलंक राहिला तर फक्त चान्स बघता, परंतु सर्वसामान्य जनतेला हे त्याचं सर्टिफिकेट आहे, आमच्या विक्की बाबाचा हे प्रमाणपत्र आहे की पूर्ण धुळेकर जनता त्याच्या पाठीशी आलेली आहे आणि अतिशय चांगलं काम होतं. हे आम्ही मारहाणीला समर्थन करत नाही, कोणत्याही प्रकारे मारहाण आणि हे शिवीगाळला समर्थन करणार नाही, परंतु जे चांगले काम आहे त्याच्यासाठी जर असे गुन्हे होतील तर अशा अशा कामांना आम्ही विक्की बाबा आणि या लोकांसोबत कायम त्यांच्या पाठीशी राहू.
तुम्ही बघू शकता ॲडव्होकेट जे परदेशी सर आहे त्यांनी देखील आपली या ठिकाणी प्रतिक्रिया मांडली आणि येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशी देखील या मोर्चाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सर, जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.